नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, sayali आता तिची घरातली सगळी कामं उरकून तिच्या रूममध्ये आलेली असते. जेव्हा arjun sayaliला बघतो आणि तिला म्हणतो की अरे वा, तुमची सगळी कामं आवरली आणि प्रतिमा आत्या झोपल्या का? sayali मात्र एक नाही दोन नाही तिचं तिचं काम ती करत असते. arjun सोबत ती काहीही बोलत नसते. त्यामुळे arjun विचार करतो की कदाचित मिसेस sayaliंचा मूड अजूनही ऑफ आहे आणि अजूनही त्या माझ्यावर चिडलेल्या आहेत. मी जर आता काहीही बोललो ना तरी हा वेगळाच अर्थ काढतील, त्यामुळे आता दुसऱ्या कुठल्या गोष्टीवर मी चर्चाच नको करायला. arjun पण विचार करत असतो की काय करू मिसेस सॉरी काय करू मिसेस sayali तर माझ्यासोबत बोलल्या पाहिजे. आणि मग त्याचं पाण्याच्या मगकडे लक्ष जातं आणि तो sayaliला म्हणतो की मिसेस sayali प्लीज मला थोडं पाणी देता का? sayali arjunकडे बघते आणि म्हणते की पाणी हवंय तुम्हाला, देते ना पाणी तुम्हाला, असं म्हणून लगेच sayali खाली जाते. arjun म्हणतो की अहो मिसेस sayali खाली कुठे चालला, पाणी तर इथे आहे, तुम्ही कशाला खाली जाताय, पाण्याचा मग इथे भरलेला आहे. इकडे प्रिया ही रविराजचीच वाट बघत असते, कारण रविराज अजून घरी आलेला नसतो. वाट बघण्यामागचं तिचं रिझन हे असतं की तिला असं वाटत असतं की हा काही चौकशा करण्यासाठी तर गेला नाहीये ना, आणि जर गेला असेल तर आपण काय मग जिवंत राहणार नाही. विचार करत असते की कुठे कलमडलाय काय माहिती, अजून कसा नाही आला, आणि जर हॉस्पिटलमध्ये गेला असेल ना तर म्हणावं तिथेच ऍडमिट होऊन जा, परत अजिबात कधीच येऊ नको. त्यातच रविराज तिथे आलेला असतो. हिचे लगेच नाटकं सुरू होतात. प्रिया म्हणते की अहो बाबा कुठे गेला होता तुम्ही, मी तुम्हाला किती कॉल केले, अहो तुम्ही माझा एकही कॉल रिसीव्ह नाही केला आणि सकाळपासून तुम्ही गायब आहे, मला किती काळजी वाटली बरं तुमची. रविराज तिला म्हणतो की अगं काळजी करायला मी काय लहान आहे का, एका कामासाठी मी गेलो होतो. प्रिया विचारते की कामाला, कुठल्या कामाला बाबा? तेव्हा रविराज विचार करतो की आता जर हिला मी डेड बॉडीची आठवण करून दिली तर हिला पुन्हा त्रास होईल, त्यामुळे हॉस्पिटलमधला आता हिला काहीही सांगायला नको. प्रिया रविराजला विचारते की अहो बाबा सांगा ना, कसलं काम होतं, काय काम होतं तुमचं आणि कुठल्या कामासाठी तुम्ही गेला होतात? तेव्हा रविराज म्हणतो की अगं हो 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 मी कामासाठी म्हणजे अगं मी मंदिरात गेलो होतो. म्हणजे तुला माहिती आहे ना की जेव्हापासून आपला ऍक्सिडेंट झाला तेव्हापासून मी मंदिरात जात नव्हतो आणि तसंही आता प्रतिमा आली होती म्हणून तिच्यासाठी मी प्रार्थना करायला गेलो होतो. बरं चल आता तू ह्या सगळ्या गोष्टींवर जास्त विचार करू नकोस आणि रात्रही खूप झाली आहे, चल बरं झोपून घे लगेच. प्रिया म्हणते की हो बाबा तुम्ही व्हा पुढे. रविराज आता तिथून निघून गेलेला असतो. प्रिया मात्र खूप खुश होत असते आणि मनात म्हणत असते की चला म्हणजे ह्या किल्लेदारला प्रतिमाच्या डेड बॉडीबद्दल आणि प्रतिमाच्या डीएनए रिपोर्टबद्दल कुठलेही विचार दिसत नाहीये. लवकरच आता ही गुड न्यूज मी पटकन नागोबाला देते, म्हणजे पुंगी वाजल्यासारखा बरोबर डोलेल तो. तर sayali आता खाली गेलेली असते आणि येताना ती कॉफी घेऊन आलेली असते. arjunला ती म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. तेव्हा arjun म्हणतो की कॉफी अहो पण मी तर तुम्हाला पाणी द्यायला सांगितलं होतं आणि पाणी तर इथेच होतं, मग तुम्ही खाली कशाला गेलात, मला पाणी हवंय, कॉफी नको. sayali म्हणते की अहो सर असं कसं, कॉफी तर तुमची फार फेवरेट आहे ना, कॉफी तर तुम्हाला प्यावीच लागेल. तेव्हा arjun आता sayaliकडे बघत असतो आणि sayali आता अर्जुनला जास्त एंटरटेन न करता तिथून निघून जाते. अर्जुन सुद्धा sayaliच्या मागे मागे आता खाली गेलेला असतो. sayali आता किचनमध्ये येते आणि अर्जुनही आता खाली आलेला असतो. तेवढ्यातच तिथे प्रिया येते. प्रिया अर्जुनचा हात धरते आणि अर्जुनच्या जवळ येत अर्जुनला म्हणते की अर्जुन, अरे ती sayali किचनमध्ये पोहोचली सुद्धा आणि कशाला जातोय तू किचनमध्ये? तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं ते मला ते असं म्हणत असतो. तेव्हा प्रिया म्हणते की अच्छा अच्छा, म्हणजे तुला कॉफी हवी आहे का? अरे मग मला सांग ना कॉफी बनवायला, मी बनवून देते ना तुला कॉफी, सकाळी जशी बनवली होती अगदी तशीच, तुझी फेवरेट कॉफी. आता मग अर्जुनच्या गोष्ट लक्षात येते. अर्जुन म्हणतो की याचा अर्थ कॉफीनेच काहीतरी गडबड करून ठेवली आहे. प्रिया विचारते की अर्जुन कसला रे प्रॉब्लेम? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही अगं, म्हणजे ती तू कॉफी बनवली होतीस ना, ती कॉफी खरंच इतकी छान होती, एकदम फंटॅस्टिक होती ना, तर तुला काय सांगू, ती कॉफी पिल्यापासून मला दुसरी कोणाच्या हातची कॉफीच प्यावीशी नाही वाटत ग. आता प्रिया अर्जुनला म्हणते की अर्जुन तुला माहितीये मी त्या कॉफीमध्ये काय काय टाकलं होतं? अर्जुनला मात्र तिचं ते संभाषण ऐकायला काहीही इंटरेस्ट नसतो, परंतु देवकृपेने रविराज आता प्रियाला आवाज देतो आणि त्यामुळे प्रियाला आता रविराजकडे जायचं असतं आणि मग अर्जुनला ती बाय करत असते. प्रियाच्या स्टाईलमध्ये तिने अर्जुनला बाय सी यू असं केलेलं असतं आणि खूप सारी स्माईल आणि हसत आता ती तिथून निघून गेलेली असते. अर्जुनलाही आता प्रियासोबत फेक स्माईल करावं लागत असतं आणि त्याची या गोष्टीसाठी मजबुरी असते, परंतु sayali मात्र मागे चिडलेली असते आणि दोघंही एवढं गुलूगुलू छान बोलताय, बाय सी यू करतायत, त्यामुळे तिला थोडीशी जलसी होत असते. प्रिया आता तिथून निघून गेलेली असते. अर्जुन लगेचच आता किचनमध्ये येतो आणि sayaliला म्हणतो की आता माझी ट्यूब पेटली, मला कळलं की तुम्ही माझ्यावर का रागवला. सकाळी मला तन्वीने कॉफी दिली होती आणि तेच तुम्हाला नाही आवडलं ना, म्हणूनच तुम्ही इतके अपसेट झालाय, बरोबर ना? sayali एक नाही दोन नाही रागाने अर्जुनकडे बघत असते. sayali आता अर्जुनचं काहीही ऐकत नाही आणि डायरेक्टली किचनमधून तिच्या रूममध्ये निघून जाते. अर्जुनही तिच्या मागे मागे जातो. रात्रीच्या वेळी नागराज आणि सुमन जेव्हा झोपलेले असतात तेव्हा नागराजला मात्र विचित्र स्वप्न पडलेलं असतं. नागराजचा अंतकाळ जवळ आलाय असे त्याला स्वप्न पडलेले असतात, कारण स्वप्नामध्ये त्याला दिसत असते प्रतिमा. नागराजला स्वप्नात असं दिसत असतं की प्रतिमाने महिपतला बघितलं आणि महिपतला बघून आता ती सगळ्यांसमोर या गोष्टीचा खुलासा करते की महिपतने तिला मारले म्हणून. प्रतिमा सर्वांसमोर या गोष्टीचा खुलासा करते की हाच तो माणूस आहे ज्याच्या पुढे मी मला वाचवा मला वाचवा अशी त्याच्याकडे भीक मागत राहिले आणि याच माणसाने मला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. मागे मात्र नागराजचं अगदी एवढं एवढंसं तोंड झालेलं असतं आणि नागराज आता सर्वांच्या मागून महिपतला रिक्वेस्ट करत असतो की महिपत प्लीज कोणालाही काहीही सांगू नकोस. महिपत प्रतिमावर ओरडत असतो. प्रतिमाला तो म्हणत असतो की ओ बाई, काही पण बरळू नका, तुमचा ऍक्सिडेंट झालाय आणि तुमच्या ऍक्सिडेंटशी माझा काय संबंध असणार आहे. रविराज आता खूप चिडलेला असतो आणि तो महिपतच्या जोरात कानाखाली ठेवून देतो. महिपतची कॉलर पकडून तो म्हणत असतो की काय तुला पुरावा हवाय? माझ्यासाठी हाच खूप मोठा पुरावा आहे की माझी बायको मला कधी खोटं सांगू शकत नाही. तूच आमचा अपघात घडून आणलास ना, तूच आमच्यावर हल्ला केलास ना, का तू आमच्या जीवावर उठलायस? रविराज आता जोरात महिपतला मारायला सुरुवात करतो, तर अर्जुननेही त्याचे हात साफ केलेले असतात आणि तोही महिपतला मारत असतो. महिपत खूपच मार खात असतो. रविराजने महिपतचा गळा पकडलेला असतो आणि महिपतला तो विचारतो की बोल, आत्ता बोल की खरं काय आहे ते. नागराज रविराजला म्हणत असतो की माझा गळा सोडा, अहो तुमच्याच घरातल्या माणसाने मला सुपारी दिली होती. रविराज म्हणतो की आमच्याच घरातल्या माणसाने सुपारी दिली होती, कोण होता तो माणूस? तेव्हा महिपत सांगतो की तुमच्याच घरातला तुमचा सख्खा भाऊ, त्यानेच मला तुम्हाला मारण्याची आणि तुमच्या कुटुंबाला संपवण्याची सुपारी दिली होती. ही गोष्ट ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि नागराज कितीही रविराज समोर बोललेला असतो की मला वाचव, तू माझं नाव नको घेऊ, परंतु महिपतने नागराजचं नाव घेतलेलं असतं, त्यामुळे नागराज आता पूर्णपणे अडकलेला असतो. sayali प्रतिमाला विचारते की याचा अर्थ नागराज काकांनी तुम्हाला तिघांना मारण्याचा प्रयत्न केलाय. arjun म्हणतो की नागराज काका पण तुम्ही असं का केलं? तेव्हा महिपत म्हणतो की कारण त्याला त्याच्या सख्या भावाची सगळी प्रॉपर्टी हवी होती, म्हणूनच स्वतःच्या भावाच्या जीवावर उठला होता हा नागराज. ही गोष्ट ऐकून रविराजला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया सुद्धा तेल ओतण्याचं काम करत असते आणि म्हणत असते की अहो बाबा, आईचे दागिने सुद्धा नागराज काकाने चोरले होते, तर मला त्यांनी धमकावलं सुद्धा की जर मी बाबांना सगळं काही खरं सांगून टाकलं तर ते मला धमकावतील आणि मला मारूनही टाकतील. सुमन म्हणते की भाऊजी यांना मी दागिने चोरताना स्वतः बघितलं होतं, परंतु मला नव्हतं माहिती की वहिनी तन्वी आणि तुम्हाला मारण्याचा प्रयत्न यांनी केलाय. खरंच तुम्ही किती नीच आहात आणि खरंच माझ्या किती नीच माणसासोबत लग्न झालंय, आज तर मला लाज वाटते तुमची. नागराज रविराजला म्हणत असतो की अरे दादा, मी असं तुझ्याशी का वागेल, मी तुझा सख्खा भाऊ आहे, मी कशाला तुम्हाला मारेल. तेव्हा आता रविराज कसलाही विचार न करता नागराजला मारायला सुरुवात करतो. नागराज आता खाली पडलेला असतो आणि रविराज त्याला मारण्याचा एकही चान्स सोडत नसतो. नागराज गयावया करत असतो की दादा मला मारू नको, मी अरे खरंच काही केलं नाहीये, प्लीज मला मारू नकोस. रविराज म्हणतो की तुला माझी प्रॉपर्टी हवी होती ना, आता जेलमध्ये दहा बाय दहाची खोली म्हणजेच तुझी प्रॉपर्टी आहे, आता आयुष्यभर तिथेच सड, माझ्या बायकोच्या आणि मुलीच्या जीवावर उठणाऱ्याला कधीच मी माफ करणार नाही, असं म्हणत आता रविराजने नागराजला अगदी लाथाखाली तुडवलेलं असतं. arjun एका साईडला महिपतला घेतो, दुसऱ्या साईडला नागराजला घेतो आणि म्हणतो की आता तुम्ही आता तुम्हाला दोघांनाही ना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ना तेच बघतो मी. नागराज मला सोड मला सोड असं म्हणत असतो आणि झोपेतून सोड मला सोड मला, मी काहीच केलं नाहीये असं म्हणून दचकत जागा होतो. नागराज मोठमोठ्याने ओरडत असतो की मला सोडा मला सोडा. तेव्हा आता सुमन जागी होते आणि म्हणते की अहो काय झालंय तुम्हाला, भयानक स्वप्न पडलं का तुम्हाला? सुमन लगेचच नागराजला पाणी देते. नागराजला ती विचारत असते की झालात का तुम्ही शांत, आता मला सांगा की एवढं काय वाईट स्वप्न पडलं तुम्हाला? नागराज आता सुमनला खोटे नाटे सांगतो, माझ्या डोक्यावर बंदूक ठेवली होती आणि ज्याच्याकडनं मी पैसे घेतले होते ना तो मला म्हटला की माझ्या माझे पैसे देऊन टाक नाही तर मी तुला मारून टाकेल. सुमन म्हणते की बापरे, आता तुम्हाला हे स्वप्नातही दिसायला लागलं. हे बघा तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या दादाकडनं पैसे मागते, आपण पैशाची काहीतरी व्यवस्था नक्की करूयात. नागराज म्हणतो की हो हो मला पैशांची खूप गरज आहे असं म्हणून सुमनला तो म्हणतो की तू आता. नागराज आता झोपलेला असतो, परंतु झोपताना विचार करत असतो की नाही, आता जरी प्रतिमाची स्मृती गेलेली असली तरी सुद्धा तिची जेव्हा स्मृती येईल तेव्हा ती महिपतला चांगलंच ओळखेल आणि मग मला आता पडलेलं स्वप्न नक्कीच खरं होईल.
इकडे sayali ची झोपण्याची वेळ झालेली असते, परंतु झोपण्याआधी नेहमी sayali देवाचं दर्शन घेत असते. त्यामुळे sayali पहिल्यांदा देवी आईचं दर्शन घेते. देवी आईचं दर्शन घेऊन मागे वळते तर प्रतिमा सुद्धा दर्शन घेत असते. प्रतिमाला बघून तिला खूप छान वाटतं आणि मग प्रतिमाला ती विचारते की तुम्हाला सुद्धा सॉरी तुम्हाला सुद्धा झोपण्याआधी देवाचं दर्शन घेण्याची सवय आहे का? तेव्हा प्रतिमा मान डोलावते की हो. तितक्यातच तिथे कल्पना येते. कल्पना sayali ला म्हणते की sayali अगं मी तुला म्हटलं होतं ना की तुझ्या आणि प्रतिमाच्या खूप साऱ्या सवयी या सारख्या आहेत म्हणून. प्रतिमा थोडीशी घाबरते तेव्हा कल्पना म्हणते की अगं प्रतिमा तू मला घाबरू नकोस, काही नाही होणार. आणि तुला खरं सांगू का, तू आज तुझ्या खोलीतून स्वतःहून बाहेर आली ना, मला खूप छान वाटलं. कल्पना sayali ला विचारते की sayali काय ग, आजही तू प्रतिमाच्या खोलीतच झोपणार आहेस का? तेव्हा sayali म्हणते की हो आई, जावं तर लागेलच ना. कल्पना म्हणते की अगं नाही, म्हणजे मीच तुला म्हटलं होतं की प्रतिमाच्या रूममध्ये कोणीतरी झोपायला हवं, परंतु आता प्रतिमा आपल्या घरात चांगली रुळली आहे, त्यामुळे तुला आता तुमच्या खोलीमध्ये जायला काहीच हरकत नाहीये. प्रतिमाला ती म्हणत असते की हे बघ प्रतिमा, मला माहिती आहे की तुझ्याशी सर्वजण बोलायला येत आहे, त्यांना सॉरी त्यांची ओळख पटवून देण्याचा ते प्रयत्न करताय आणि या गोष्टीचा तुला त्रास होतोय, पण अगं तू जर तुझ्या खोलीमध्ये असली ना तर तुला याचा काही त्रास होणार नाही, तू अगदी निवांत राहा. पण आता sayali ला तिच्या नवऱ्याच्या खोलीमध्ये पण जायला हवं ना. आता प्रतिमाला कल्पनाचं म्हणणं पटलेलं असतं आणि ती sayali ला हात लावून म्हणते की तू जाऊ शकतेस, मी एकटी राहीन ना आणि मी एकटी झोपेल सुद्धा, असं खानाखुणा करून प्रतिमाने sayali ला सांगितलेलं असतं आणि हसूनच आता ती तिथून निघून गेलेली असते. कल्पना sayali ला म्हणते की sayali मी प्रतिमाला असं बोलायला नको होता ना. तेव्हा sayali म्हणते की अहो आई असं काहीच नाहीये. कल्पना म्हणते की बघ ना आता प्रतिमा एकटी सुद्धा राहू शकेल, इतकी वर्ष ते एकटी राहत होती ना, त्यामुळे आता एवढ्या सगळ्या माणसांना बघून ती बावरते. पण तुला सांगू का, आपण तिला जितकं लवकर एकटं सोडू ना तितक्या लवकर ती पटकन मूव्ह ऑन होईल. पण जर तुला वाईट वाटलं असेल तर सॉरी हा. तेव्हा sayali म्हणते की अहो आई यात तुम्ही सॉरी काय बोलताय, आणि मला माहिती आहे की तुम्ही जे काही कराल ते इतरांचा विचार करूनच कराल. कल्पना म्हणते की बरं ठीक आहे, आता जाऊन झोप बरं. तेव्हा sayali आता झोपायला निघालेली असते आणि झोपताना ती थर्मास घेऊन जात असते. कल्पना तिला विचारते की काय ग sayali, हा थर्मास कशाला? sayali म्हणते की काही नाही, आज हे उशिरापर्यंत जरा काम करत बसणार आहे ना, त्यामुळे त्यांच्यासाठी कॉफी बनवून घेतली आहे. कल्पना तिला म्हणते की तू जर असं डोक्यावर बसून ठेवलंस ना तुझ्या नवऱ्याला, मग तुलाच फार महागात पडेल ही गोष्ट, जा आता तू. असं म्हटल्यानंतर sayali आता कॉफीचा थर्मास घेऊन arjunच्या रूममध्ये गेलेली असते.
इकडे arjun त्याच्या रूममध्ये एरझरे घालत असतो. मिसेस sayaliंना कसला राग आलाय, कॉफी बनवू सॉरी हे सगळं त्या प्रियामुळे झालंय, प्रियामुळे आमच्या दोघांमध्ये भांडणं होत आहे, या गोष्टीचा तो विचार करत असतो. आणि त्याचवेळी दरवाजा वाजतो. त्यामुळे arjunला असं वाटतं की ही प्रिया पुन्हा आली आहे माझं डोकं खायला, हिच्यामुळे सगळ्या गोष्टी होत आहे, ही काय ते सारखे सारखे रूममध्ये. आणि मग तोंड वाकडं करतच आता तो दरवाजा उघडतो. तर दरवाजामध्ये असते sayali उभी आणि sayali arjunला म्हणते की मला बघून एवढं तोंड वाकडं करायची काय गरज होती. arjun म्हणतो की अच्छा अच्छा, मला माहित नव्हतं की आज तुम्ही इथे येणार आहेत म्हणून. तेव्हा sayali म्हणते की आईने सांगितलं म्हणून मी आली आहे. sayali आता तिने आणलेला थर्मास टेबलवर ठेवते. arjun sayaliशी बोलत असतो. sayali मात्र arjunशी काही बोलत नसते. arjun sayaliला म्हणत असतो की मिसेस sayali ऐका ना, अहो मला ते बोलायचं होतं, मला तुमच्याशी काय बोलायचं होतं अर्जुनचं स्वतःच चाललेलं असतं, sayali त्याला भावही देत नसते. आणि मग sayali आता उशा काढून आता झोपलेली असते. अर्जुन तिच्याशी बोलत असतो, अर्जुनचं मात्र काही ऐकत नसते. sayali ने आता छान पडून घेतलेलं असतं, झोपली वगैरे काही नसते. तर अर्जुन म्हणतो की मिसेस sayali ऐका ना. तो sayali ला हात लावून उठवत असतो. तेव्हा sayali पटकन उठते आणि म्हणते की सर तुम्हाला कॉफी हवी आहे का? sayali लगेच थर्मासमधून कॉफी ओतते आणि अर्जुनला देते. अर्जुनला म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. अर्जुन sayali ला म्हणत असतो की अहो मिसेस sayali, तुम्ही काय एवढं सगळ्या गोष्टींचा एवढं सगळा मोठा राईचा पहाड करताय? अहो खरंच तन्वीने मला फक्त कॉफी आणून दिली होती. तेव्हा sayali म्हणते की हो मग. sayali म्हणते की बरोबर ना, परंतु दहा मिनिटं आधी मी तुम्हाला कॉफी आणून दिली होती ना, तेव्हा तुम्ही काय म्हणाला, माझ्याकडे वेळ आणि पोटात जागा दोन्ही नाहीये. आणि जेव्हा तिने तुम्हाला कॉफी ऑफर केली तेव्हा मात्र तुम्ही त्या कॉफीवर अशी काही झडप मारली की गेली सात जन्म तुम्हाला कॉफीच भेटली नाहीये. अर्जुन म्हणतो की वा हा मिसेस sayali एकदम वा. sayali अर्जुनकडे बघते तेव्हा अर्जुन म्हणतो की एरवी तर चालेल आई. हो पूर्ण आजी, घरच्यांसमोर तर तुम्ही एवढंच बोलता आणि माझ्यासमोर तर Mrs Sayali two point O, आणि जीप तर तुमची इथे एवढी मोठी असल्यासारखं तुम्ही चराचर चराचर बोलतात. तुम्हाला खरं सांगू का मिसेस sayali, तुम्ही टिपिकल बायको असल्यासारखं वागताय. sayali ला असं वाटतं की अर्जुनला कळेल का तिचंही अर्जुनवर प्रेम आहे, त्यामुळे पटकन तिचे शब्द बदलते आणि म्हणते खरी बायको जरी तुमची नसले तरी आपल्या सगळं ठरलेल्या प्लॅन प्रमाणे होतंय की नाही ते बघते मी. प्रियाकडून कॉफी घेणं हे आपल्या प्लॅनिंगमध्ये होतं का? तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस sayali एवढं डिटेल प्लॅनिंग नाही होऊ शकत, कोणाकडनं कॉफी घ्यायची कोणाकडनं पाणी घ्यायचं हे नाही होऊ शकत. आणि ऍक्च्युली तेव्हा मी खूप कामात होते आणि मला कळतच नव्हतं मला कोण कॉफी देतंय, मला तर असं वाटलं तुम्हीच देताय आणि म्हणून अहो मी कॉफी केली. sayali म्हणते की हो ना सर, बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे उद्या आहे ना प्रिया माझ्या जागी येऊन तुमच्याजवळ झोपली सुद्धा ना तेव्हा सुद्धा तुम्ही म्हणाल की अहो मिसेस sayali मला तर वाटलं होतं की तुम्हीच आहात, तुम्हीच झोपले आहात, बरोबर ना? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही म्हणजे मला हे म्हणायचं, तुम्हाला एक सांगू का मिसेस sayali, एक काम करा, विमलताईला सांगा की किचनमधल्या सगळ्या सुऱ्या फेकून दे म्हणून. अहो तुमची जीभच पुरेशी आहे काही कापण्यासाठी, अगदी सरसर सरसर. तेवढ्यातच दरवाजा वाजतो. तर sayali आता दरवाजा उघडायला जाते तर प्रिया समोर येते. प्रियाला असं वाटलेलं असतं की अर्जुन रूम मध्ये एकटाच आहे आणि मग आता आपण जाऊयात अर्जुन सोबत मस्त गप्पा वगैरे करूयात. परंतु sayali तिथे असल्यावर प्रिया sayali ला म्हणते की काय तू इथे? तेव्हा sayali म्हणते की हाच प्रश्न मी तुला विचारायला हवा ना, एवढ्या रात्री तू इथे काय करतेस? तेव्हा प्रिया म्हणते की तुला काय करायचंय, मी तुला भेटायला नाही आली आहे, मी अर्जुनला भेटायला आली आहे. अर्जुन लगेचच तिथे येतो. sayali बाजूला होते, प्रियाचं आणि अर्जुनचं बोलणं सुरू असतं. अर्जुनला ऑलरेडी माहित असतं की तवा खूप गरम आहे, sayali चं डोकं खूप गरम आहे आणि आता जर ही प्रिया काही एक्स्ट्रा बोलली तर मिसेस sayali अजून माझ्यावर चिडणार. अर्जुन प्रियाला हकलवण्याचं काम करत असतो, परंतु प्रियाला डाऊट सुद्धा येऊ नये असं त्याचं वागणं असतं. अर्जुन प्रियाला म्हणतो की प्रिया अर्जुन प्रियाला म्हणतो की तन्वी अगं तू तू इथे कशी काय आलीस? आता प्रिया पण खूप शहाणी आहे, sayali ला तिला जेलस फील करून द्यायचं असतं.
कारण तिला असं दाखवायचं असतं sayali ला की तुझा नवरा मी माझा नवरा करून घेणार आहे आणि लवकरच त्याला माझ्या जाळ्यात अडकवणार आहे आणि त्याची सुरुवात मी केली आहे सुद्धा, असं म्हणत sayali ला मुद्दाम जळवण्यासाठी ती arjunला म्हणत असते की अरे arjun असं काय करतोयस, आपलं ठरलं होतं ना की रोज रात्री भेटायचं म्हणून. sayali ला तर झटकाच बसतो. sayali आता रागाने येते आणि arjunकडे बघत असते. arjunला मात्र sayali ला मात्र समजलेलं असतं की बापरे आता तर माझं काही खरं नाही, मिसेस sayali माझ्याकडे एवढं रागाने बघताय म्हटल्यावर आता मी मेलच. arjun प्रियाला म्हणतो की अगं मी तुला कधी म्हटलं होतं असं. तेव्हा प्रिया म्हणते की असं काय करतोयस arjun, अरे तूच तर मला म्हटला होतास ना रात्री की आपण दोघं रोज रात्री भेटूयात, गप्पा मारूयात म्हणून. arjun असं काही म्हटलेलाही नसतो, ह्या प्रियाचंच चाललेलं असतं आणि तिला साली sayali ला खाली दाखवायचं असतं म्हणून तिने हे केलेलं असतं. arjunला असं वाटतं की ही प्रिया जर आता इथे उभी असली ना तर माझ्या आयुष्यात वादळ आल्याशिवाय राहणार. सॉरी, तो प्रियाला म्हणतो की तन्वी अगं खूपच अंधार झालाय, एक काम कर तू झोपून घे आता, बघ ना किती उशीर झालाय, रात्रही झालीय, जा बरं झोपायला तू. प्रिया म्हणते की अच्छा म्हणजे तुझी बायको आज रूम मध्ये आहे तर मग मी निघून जायचं का? sayali प्रियाला ओरडते आणि प्रियाला म्हणते की प्रिया एक गोष्टीची तुला मी पुन्हा आठवण करून देते की ही रूम माझी आहे. sayali आता सॉरी sayali आता तोंड बाजूला करून उभी असते. sayali खूपच रागात असते. arjun प्रियाला असं खानाखुना करून सांगत असतो की जाऊ दे ना तू इथून जा, तुला माहिती आहे ना sayali कशी आहे, जाऊ दे ती अशीच बोलत असते, परंतु तू आता इथे थांबू नको नाहीतर तिला डाऊट येईल. मग प्रिया arjunला म्हणते की हो arjun मला माहिती आहे तुझी अवस्था, जाऊ दे तू नको टेन्शन घेऊस आणि मला तुला अजून त्रास नाही द्यायचा, मी निघते. arjunला bye, good night, sweet dream. arjun सुद्धा bye Priya, good night, sweet dream असं म्हणत दरवाजातच उभा राहिलेला असतो. तेव्हा sayali चिडते आणि म्हणते की गेली आहे ती, लावा आता दरवाजा. प्रिया मात्र बाहेर येऊन खूपच खुश होत असते आणि म्हणते की चला वातावरण चांगलं तापलेलं दिसतंय, आता यांचं परत मस्त भांडण होईल, भांडा भांडा. arjun आता sayali ला म्हणतो की मिसेस sayali अहो माझं ऐकून तरी घ्या मी काय म्हणतोय ते. तेव्हा sayali म्हणते की अच्छा अच्छा म्हणजे मला आता समजलं की तुम्हाला तिला भेटायचा प्लॅन ठरला होता रात्री, तरीच म्हटलं की मला बघून तुमचा चेहरा एवढा का वाईट झाला. arjun म्हणतो की मिसेस sayali अहो खरंच असं काही नाहीये, अहो मला असं वाटलं की ती दारात आहे म्हणून माझा चेहरा वाईट झाला, आणि अहो तुम्हाला खरंच सांगतोय की मी आमचं काहीच ठरलं नव्हतं. तेव्हा sayali arjunकडे बघत म्हणते की नाही तुम्ही पुन्हा एकदा खोटं बोलताय. arjun म्हणतो की नाही हो मिसेस sayali मी खोटं नाही बोलत आहे. तर sayali मात्र आता चिडलेली असते. तर arjun तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो, पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. sayali किचनमध्ये लाडू बनवत असते, त्याचवेळी तिथे प्रतिमा येते. sayali ला किचनमध्ये लाडू बनवताना बघून प्रतिमाला खूप आनंद होतो आणि मग प्रतिमा आता तिला शिकवत असते की अशा प्रकारे नाही अशा प्रकारे बनवायचे. प्रतिमा स्वतः लाडू ते बनवत असते. sayali ला ते बघून खूप आनंद झालेला असतो. बाजूनेच पूर्ण आजी आणि कल्पना हे सगळं दृश्य बघत असतात. प्रतिमा ही sayaliसोबत लाडू बनवते हे बघून दोघींनाही खूप आनंद होतो आणि प्रतिमा हळूहळू घराच्या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला लागली आहे, घरात रुळत चालली आहे हे बघून त्यांना आनंद झालेला असतो. प्रतिमा जेव्हा लाडू बनवत असते त्याचवेळी लक्ष तिचं पूर्ण आजीकडे आणि कल्पनाकडे जाते. त्यावेळी त्या दोघीजणी तिच्याकडे बघत असतात, त्यामुळे प्रतिमा घाबरते आणि हातातला लाडू सोडून तशीच तिथून पळून जाते.
पूर्ण आजी किचनमध्ये येते आणि प्रतिमाने जे काही लाडू बनवलेले असतात त्या लाडूची चव घेऊन बघते. पूर्ण आजी लाडू खाते आणि म्हणते की प्रतिमा तिच्या माणसांना विसरली परंतु तिच्या हातची चव काय विसरली नाहीये. sayali म्हणते की याचा अर्थ प्रतिमा आत्यांनी आपल्याला या घरामध्ये मोकळेपणाने वागायला हवंय तर आपल्याकडे एकच पर्याय आहे. कल्पना म्हणते की स्वयंपाकघर. तेव्हा sayali हसून सांगते की हो स्वयंपाकघर. प्रतिमा आत्या जर स्वयंपाकघरात आल्या तर त्यांचं मनही रमेल आणि त्यांना काही गोष्टी आठवण्यामध्ये मदतही होईल आणि आपोआप ते आपल्या घरामध्ये रुळतील. ही कल्पना पूर्ण आजी आणि कल्पनाला फार आवडलेली असते आणि sayaliच्या ह्या कल्पनेचं त्या दोघीही स्वागत करतात. तर मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. जेव्हा प्रिया arjun आणि sayaliच्या मध्ये येत असते तेव्हा arjun आणि sayaliमध्ये जे भांडणं होतात आणि sayali जे जलस होत असते ते बघायला तुम्हाला आवडतं का हेही सांगा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.